आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
धाराशिवच्या विकासाला स्थगिती, आमदार कैलास पाटील यांचा फडणवीस सरकारवर घणाघात. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून मंजूर झालेल्या 250 कोटींपेक्षा अधिक कामांना स्थगिती दिल्याने जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी ट्विटरच्या माध्यमातून थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांना जाब विचारत सत्ताधाऱ्यांवर घणाघाती टीका केली आहे. दाखवायचे आणि खायचे दात वेगळे, पाटील यांचा घणाघात. एकीकडे सभागृहात म्हणायचं मी काही uddhav thackeray नाही जो कामांना स्थगिती देईन, आणि दुसरीकडे धाराशिव जिल्ह्यातील 250 कोटींच्या कामांना गुपचूप स्थगिती द्यायची हे दाखवायचं आणि खायचे दात वेगळे आहेत हे आता सगळ्यांना कळून चुकलंय. पाटील यांनी सरकारच्या ढोंगी दाव्यांवर टीका केली आहे. धाराशिव जिल्ह्याचा कायापालट होईल, भरभरून निधी मिळेल अशा वल्गना झाल्या, पण वास्तवात शेकडो कोटींच्या कामांना स्थगिती देण्यात आली आणि 3 वर्षात ती पूर्ण झालेली नाही. उलटी गंगा प्रवाहित, पाटील यांचा सरकारला इशारा. आकांक्षित जिल्ह्यांकडे विशेष लक्ष द्यायला हवं होतं, पण इथे उलटी गंगा वाहते आहे. विकास रोखणाऱ्यांना जनता वेळ आल्यावर योग्य उत्तर देईल. विकास कामांना स्थगिती कोणाच्या सांगण्यावरून? धाराशिव जिल्ह्याचा भरभरून विकास होणार, कायापालट होणार अशा वल्गना सातत्यानं केल्या गेल्या, पण निवडणुकीच्या काळात घोषणांचा पाऊस पडला, पण वास्तवात काय? काहीही नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.